नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तर बरेच दिवस आपण राजकारणावरच बोलत होतो, पण आज एक नवीन विषय घेऊन आले, कारण ह्या राजकारणाच्या मरगळीतून आपण एका चित्रपटाचा रिव्ह्यू करणार आहोत. तर आज मी मुंज्या हा हिंदी चित्रपट बघून आलो. आपल्या कोकणातला निसर्ग, कोकणातलं राहणीमान हे या चित्रपटातून अधोरेखित करण्यात आलेलं आहे. आणि ज्यांना कोणाला मुंज्या माहीत नसेल तर त्यांनी गुगलवर किंवा यूट्यूबवर जाऊन जर सर्च केलं तर मुंज्या नक्की काय आहे हे समजू शकतं. हा चित्रपट हा हॉरर आणि कॉमेडी असा दोन्ही आहे. काही ठिकाणी सिरियस आहे, काही ठिकाणी आपल्याला हसवतो, काही ठिकाणी रडवतो, काही ठिकाणी घाबरवतो. अशा प्रकारे हा चित्रपट आहे. ह्या चित्रपटात जो मेन ॲक्टर आहे त्याची भूमिका केलेली आहे मोना सिंग यांनी. ॲक्ट्रेस आहे, तिचं नाव आहे शर्वरी वाघ आणि जो हिरो आहे त्याचं नाव आहे अभय वर्मा. असे मेन लीड रोल्स आहेत आणि बाकी मराठी ॲक्टर्सचे छोटे मोठे 5-5, 10-10 मिनिटाचे कॅमिओ आहेत. त्याच्यामध्ये श्रुती मराठेचा एक पहिलाच कॅमिओ आहे. त्याच्यानंतर रसिका वेंगुर्लेकर, भाग्यश्री लिमये, अजय पुरकर, मोठमोठे असे ॲक्टर आहेत, पण मोस्ट जास्त करून मराठी. सुहासिनी जोशी ह्या देखील आहेत. तर स्टोरी बेस म्हणजे काय, तर सर्वांना माहीत असेल की ब्राह्मण हा जो समाज आहे त्याच्यामध्ये मुंज केली जाते आणि मराठा आणि इतर समाज आहे त्यांच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. मराठांमध्ये जायवळ आपण म्हणतो, तर ब्राह्मणांमध्ये जी मुंज केली जाते म्हणजे पूर्णपणे केस काढून डोक्याचे फक्त मध्ये एक शेंडी ठेवली जाते, यालाच मुंज असे म्हणतात. मुंज हा लग्नासारखा प्रकार असतो, त्याला आपण लग्न देखील म्हणू शकतो, पण ते अर्ध असतं. मुंडावळ्यावर बांधण्याची पद्धत सगळी लग्नासारखीच असते. पण अशी धारणा आहे की जर 12 दिवसाच्या आत ज्या मुलाची मुंज झाली आहे आणि त्याचा मृत्यू झाला त्या 12 दिवसाच्या आत, तर तो सगळ्यांना त्रास देतो. त्याची आत्मा अतृप्त ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असते. ह्या स्टोरीवर हा चित्रपट बेस आहे. तर त्याला त्याच्यापेक्षा 7 वर्षांनी मोठ्या असलेल्या मुलीबरोबर लग्न करायचं असतं, पण त्याच्यासाठी त्याची आई त्याला सारखी मारत असते, कारण ही गोष्ट अशक्य असते आणि त्या मुलीला देखील तो मुलगा आवडत नसतो. चिपळूणमधली ही गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ग्रीनरीवरून किंवा ड्रोनचे जे शूट्स दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये VFX तसा एवढा व्यवस्थित नाही आहे, पण जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर जास्त करून ते जे एक गाव दाखवलेलं आहे चेटुकवाडी, हे सिंधुदुर्ग जो किल्ला आहे, सिंधुदुर्गचा परिसर आहे, तिकडचं दाखवण्यात आलेलं आहे आणि तिकडे ते झाड आहे. आत्ता जेव्हा त्याला मुन्नी मिळत नाही, त्याची इकडे मुंज चालू असते आणि तिकडे मुन्नीचं लग्न चालू असतं. मुन्नी कोण, तर ह्याच्यापेक्षा वयाने मोठी असलेली, जिचं लग्न त्याच्या समोरच होतं, तिला त्याच्याशी लग्न करायची अजिबात इच्छा नसते, पण तरीसुद्धा तिला मिळवण्यासाठी तो चेटुकवाडीत जातो. तिकडे काळा जादूची तंत्रविद्या करून तिला मिळवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या बहिणीचा बळी सख्ख्या बहिणीचा बळी देण्याचा प्रयत्न करतो, पण बहीण बचावते आणि त्याला ठेच लागते, तिथेच तो मरतो. तिथे मेल्यानंतर ही घटना त्याच्या आईला वगैरे सगळ्यांना समजते, तेव्हा त्याला जाळण्यात येतं आणि जाळल्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाला धागा बांधून अभिमंत्रित करून त्याला तिकडे बसवण्यात येतं, पिंपळाच्या झाडात बसवण्यात येतं. पण तरीसुद्धा त्याचा शोध थांबत नाही. तर काय होतं, एके दिवशी तो जो ॲक्टर आहे तो तिकडे जातो आणि तो छडीला घाबरत असतो, कारण बहीण त्या सारखी मारत असते, आई मारत असते, त्याच्यामुळे बहिणीचा धाक असतो. आणि बहीण कोण दाखवले तर ह्या ॲक्टरची आजी. तर तो मुंजा त्याला पकडतो, म्हणजे आपण बोलू शकतो की याला वश करण्यासाठी त्यांनी त्याचं झाड बनवले, झाड प्रयत्न केले त्याला, म्हणजे सारखं त्याच्यावर वॉच ठेवण्यासाठी. ह्याच्यामध्येच त्याच्या आजीचा देखील मृत्यू होतो. मग तो परत पुण्याला जातो, पण तरीसुद्धा तो मुंजा त्याचा पाठलाग सोडत नाही. मुन्नीसाठी त्याच्या तो मागे लागतो, तो मुन्नीचा शोध घेतो, पण तेव्हा जेव्हा शोध घेतो तेव्हा ती ॲक्ट्रेसची, म्हणजे जी ॲक्टर दाखवली आहे, ॲक्ट्रेस दाखवलेली आहे, त्याची मैत्रीण जी दाखवलेली आहे, तिची आजी असते. पण ती आजी अशी की तिच्या शेवटच्या स्टेजला श्वास मोजत असते किंवा तिला खायला भरवायला सुद्धा लोक असतात, पण म्हणजे त्या परिस्थितीत नसते, तरुण नसते, ती म्हातारी झाली असते. मग त्याचं लक्ष तिची जी नात आहे म्हणजे जी ॲक्ट्रेस आहे तिच्याकडे जातं आणि हिला मिळवण्यासाठी तो परत त्या अभयला म्हणजे जो ॲक्टर आहे त्याला त्रास देण्याचा सारखा प्रयत्न करत असतो. ते लोक परत कोकणात जातात, परत ती विधी करतात आणि त्याला सांगतात की तुझं जे चालू आहे हे वेड आहे, तू वेडा आहेस, तू बिंडोक आहेस, म्हणून ह्या गोष्टींच्या मागे लागतोयस, कारण ही गोष्ट तुला आता मिळणार नाही जी पहिली सुद्धा तुला मिळाली नव्हती. म्हणजे जर समोरच्याच्या जर मनात नसेल तर ती गोष्ट किंवा ती मुलगी त्याला मिळणार नाही याची जाणीव करून देतात, तरी सुद्धा तो ऐकत नाही. तो त्याच्या शक्तीचा गैरवापर करून त्याला परत मारण्याचा प्रयत्न करतो, ॲक्ट्रेसला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, तिकडच्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. पण शेवटी कधीच वाईट शक्ती ह्यांची जीत झालेली नाही आहे, ते नेहमी हरलेले आहेत. हेच या चित्रपटातून अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यात एक हे दाखवलेलं आहे, ख्रिश्चन पादरीसारखंच दाखवलेलं आहे, हालेलुयाई असं काहीतरी तुम्हाला सर्वांना माहीत असेल जे व्हिडिओ बघतात, सबस्क्रायबर असतील, की ते त्यांची पद्धत आहे भूत काढायची. पण त्यात एक छोटीशी गोष्ट आहे ती मला अधोरेखित करावीशी वाटते की त्यांनी एक डायलॉग आहे त्याच्यामध्ये की आम्ही कोणत्याही प्रकारे कन्व्हर्जन करत नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कन्व्हर्जन खूप होतं, पण हा डायलॉग खरंच सर्वांना आवडणार आहे, कारण जबरदस्तीने कोणत्याही धर्मातल्या लोकांचं तुम्ही स्वतःच्या धर्मात कन्व्हर्जन करू शकत नाही. हे एक छोटा मुद्दा आहे, पण हा अधोरेखित करण्याचा प्रयत्न प्रोड्युसर आणि डायरेक्टरने केलेला आहे. ह्याबद्दल चांगलं वाटतं, हा एक प्लस पॉईंट असू शकतो या चित्रपटाचा. जे आमचे सबस्क्रायबर आहेत किंवा ज्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत, तर हॉरर आहे, कॉमेडी आहे, खूप मजा मस्ती पण आहे, थोडी भीती वाटते, थोडा भीतीदायक देखील चित्रपट आहे, पण आपल्याला खिळवून ठेवतो, आपल्याला सारखा हसवत राहतो. सर्वांची ॲक्टिंग चांगली आहे, सर्वांनी खूप आपला जीव ओतलेला आहे ॲक्टिंगमध्ये. तर खूप चांगला चित्रपट आहे. ज्याचं लग्न होत नाही तो अतृप्त राहतो आणि त्याच्यामुळेच ह्या गोष्टी घडतात. ह्या चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप चांगला चित्रपट आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच वेळ काढून हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहावा. VFX थोडा व्यवस्थित नाही आहे, पण चांगला चित्रपट आहे. 3D मध्ये असता तर अजून चांगला वाटला असता.
पण कदाचित निर्मात्यांचं बजेट कमी असल्यामुळे, लो बजेट असल्यामुळे हा चित्रपट थोडासा डाऊन होतो, पण स्टोरी चांगली आहे, स्टोरी लेंथ चांगली आहे. स्त्रीच्या डायरेक्टर प्रोड्युसरने हा चित्रपट, डायरेक्टरने केलेला हा चित्रपट आहे, तर खूप चांगला चित्रपट आहे. तुम्ही नक्कीच चित्रपटगृहात जाऊन बघू शकता. भीतीचा थ्रिल येईल, हसण्याची मजा येईल, इमोशन्स येतील, स्टोरी लाईन काय आहे, कोकणातलं सौंदर्य काय आहे, हे देखील या चित्रपटातून तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे आम्हाला चित्रपट पाहून आल्यावर कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तर असेच नवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन चित्रपटांचे रिव्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.